मित्रांनो नमस्कार. आज आम्ही गेलतो बाळूमामाच्या मंदिरला आदमापूरला आणि आम्हाला गेल्या गेल्या आरती पण भेटली. मग काय मित्रांनो, दर्शन पण झालं आणि सर्वांनी आम्ही भंडारा लावून घेतला. लहान मुलांची उंची पोचत नव्हती म्हणून स्वाती उचलून घेत होती, मग मी पण भंडारा लावून घेतला. आमचे दीदी आणि दाजी आलेले, त्यांचं पण दर्शन झालं, त्यांनी बी भंडारा लावून घेतला. मग आम्ही पुढं भंडारा जरा घेतला कागदात. मग आम्ही गेलो कॉईन चिटकवायला. स्वातीचा पहिल्यांदा कॉईन काय चिकटला नाही, पण नंतर कॉईन तिचा चिकटला आणि पोरं नाराज होत होती की त्यांचा कॉईन चिटकत नव्हता.
अरे नाही कॉईन तुझा पण घाल, राहू दे करा. सगळ्यांनी ते चिकटलंय त्याच्यावर तुमची विश घ्या सगळे. असू दे, मम्मीने चिटकवलाय. इकडे बघ, फुस गेला कॉईन.
मग काय लागलंच आम्ही नारळ पण वाढवून घेतला. एका फटक्यात नारळ फुटला. मग काय जरा त्यातलं पाणी पिलो.
ओ पॅक की. हा.
मग काय दुसरा पण नारळ फोडून घेतला. दुसरा नारळ फोडून स्वातीला दिलं जरा पाणी प्यायला. स्वाती पण खुश झाली.
हो, घेऊन द्या की मला एक पर्स. अहो काय की किती छान आहे ही ही.
हे जरा निघलंय खरं.
दुसरं बघा.
निघलं. त्यातलं दुसरं आहे. कसला आहे पहिले हे नवीन वाटतं. हे असं नाही, कसलं आहे?
पर्स काय घेतली नाही, पण गाडीला मी लटकन तेवढी घेतली. दोन्ही गाडींना घेतली लटकन एकसारखी. मग काय गाडी काढली आणि गेलो ब्रिजवर. मग जाता जाता ब्रिजवरनं पण एक व्हिडिओ करूया म्हटलं, कसं दिसते वरनं. हे बघा स्क्रीनमध्ये आत दिसत होतं, दर्शन घेता येत होतं वरनं पण. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा मित्रांनो, आणि कमेंट पण करा. बाळूमामाच्या नावानं चांगभलं.